तर राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगरला वेग देण्यात आलाय. उपमुख्यमंत्री शिंदेच्या संपर्कामध्ये ठाकरेंचे 6 खासदार असल्याच्या चर्चांना सुद्धा उधाण आलंय. ठाकरेंचे काही आमदार पदाधिकारी सुद्धा शिंदेच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातोय. ठाकरेंचे 6 खासदार लवकरच शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा केला जातोय. मंत्री उदय सामंत यांनी याआधीच ऑपरेशन टायगरचे संकेत सुद्धा दिलेले होते. तर या संदर्भात राजाभाऊ वाजे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी.
राज्यामध्ये लोकसभा निवडणुका संपल्या, विधानसभा निवडणुका संपल्या, महायुतीचा दणदणीत विजय झाला. आता पुन्हा एकदा फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात होते की काय अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीनं ऑपरेशन टायगर राबवलं जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. आपल्याशी बोलण्यासाठी आहे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार राजाभाऊ वाजे, त्यांच्याशी आपण थेट संपर्क साधतोय, त्यांच्याशी बातचीत करतोय. तुमच्याशी काही संपर्क झालाय?
नाही, माझ्याशी काही संपर्क झालेला नाही.
पण या बातम्या कुठून येतात मग अशा?
आता मलाच माहीत नाही बातम्या कुठून येत आहेत. सकाळपासून तुमचेच फोन येत आहेत, तुमच्या फोनवरूनच मला बातम्या कळत आहेत, त्याच्यामुळे मला वैयक्तिक काही सांगता येणार नाही.
पण मग तुमच्या सहकाऱ्यांसोबत काही अशी काही चर्चा होते की शिवसेनेच्या शिंदे गटाकडनं कोणी खासदार भेटतात, बोलतात?
नाही, अधिवेशन चालू असताना सर्वच आम्ही कॅन्टीनमध्ये भेटतो, सभागृहात भेट होती, परंतु अशी काही चर्चा कुणाशी माझी तरी झालेली नाही.
ईडी सीबीआयच्या काही धोके असलेले काही खासदार आहेत का की जे भविष्यात जातील, पुन्हा एकदा त्याला हिंदुत्वाचा मुलामा दिला जाईल, सांगितलं जाईल की हिंदुत्वासाठी आम्ही तिकडे जातोय?
आता कुणाच्या व्यवहारांचं मला माहीत नाही, पण मला तसं काही वाटत नाही.
तुमच्याशी जर संपर्क झाला भविष्यात तर तुम्ही जाणार?
नाही, मी जाणार नाही.
कॅमेरामॅन अनिलसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.